नाशिकचा नवशा गणपती, नवसाला पावणारा गणपती. नाशिक शहरात गोदावरीच्या तीरावर असलेलं नवशा गणपतीचं मंदिर हे भाविकांचं अत्यंत श्रद्धास्थान आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून याची ख्याती आहे. या मंदिराचा इतिहास जवळपास 300 ते 400 वर्षांपूर्वीचा आहे. इसवी सन 1774मध्ये राघोबादादा आणि त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी या मंदिराची स्थापना केली. श्रीमंत माधवराव पेशवे यांचे आजोळ असलेल्या आनंदवल्ली गावाशी या मंदिराचा संबंध आहे. त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई या नवशा गणपतीच्या अत्यंत भक्त होत्या. 15 ऑगस्ट 1764 रोजी राघोबादादांना मुलगा झाला आणि त्यांचं नाव विनायक ठेवण्यात आलं. या आनंद प्रित्यर्थ चावंडस या गावाचं नाव बदलून आनंदवल्ली ठेवलं. गोदावरीच्या तीरावर पूर्वाभिमुख असलेलं चार हातांनी प्रसन्न मूर्ती आजही भक्तांना दर्शन देते. हातात पाश, मोदक, फुलं आणि आशीर्वाद असा सुशोभित स्वरूपात गणेश विराजमान आहे. पुढे इंग्रजांनी 1818मध्ये पेशवाई संपवली, तेव्हा आनंदवलीचा वाडा जाळण्यात आला. मात्र श्री नवशा गणपती मंदिर अबाधित राहिलं. आजही हे मंदिर पेशव्यांच्या वैभवाचं आणि श्रद्धेचं साक्ष देत उभं आहे. गणेश उत्सवाच्या काळात इथे भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. श्री नवशा गणपती नवसाला पावतो हाच भाविकांचा विश्वास आहे. ही कथा आपल्याला शिकवते की इतिहास सांगतो, वैभव संपतं, पण सद्गुण आणि संस्कार शाश्वत राहतात.